आजच्या या रिपब्लिकन फेडरेशनच्या पहिल्या सभेचे अध्यक्ष समता दलाचे मार्शल, समता सैनिक दलाचे मार्शल, ज्यांच्यामुळे हा प्रवास विधानसभा, महाराष्ट्र विधानसभा 2014 पासनं सुरू झाला, 24 पासनं सुरू झाला, ते सन्माननीय सुनील सारीपुत्त, मंचावर उपस्थित ज्यांनी 2007ला असाच प्रयोग यशस्वीपणे केला, एकाच वेळी अगदी ओळीने 11 नगरसेवक निवडून आणले, त्या प्रयोगाचे मोठे आधारस्तंभ डॉक्टर SK Gajbhiye, Nagpur महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही काय करू इच्छितो याची फक्त शिक्षणाबाबतची मांडणी करणारे, ज्यांचा अनेक दशकांचा शिक्षण विभागाचा अनुभव आहे, अतिशय सचोटीनं त्यांनी शिक्षण विभागात काम केलं आहे, ते आमचे ज्येष्ठ किशोर चौधरी साहेब, माझे शेजारी आणि मित्र, की ज्यांच्यासारखी प्रामाणिक मंडळी फक्त प्रामाणिकच नाही तर ते स्पष्ट भूमिका घेतात, ती स्पष्ट भूमिका मांडतात, त्या स्पष्ट भूमिका मांडण्याचे कुठले परिणाम होतात याची काहीही काळजी न करणारे नरेश भाऊ वाहणे, या सर्व आमच्या ज्या छोट्या बैठका होतात त्या छोट्या बैठकात अगदी संयतपणे मांडणी करणारे आमच्या ताई रंजनाताई वासे, सोबतच असलेल्या पुष्पाताई बौद्ध, ज्यांचं आत्ताच तुम्ही वक्तव्य ऐकलं, ज्यांचा अनेक दशकांचा अनुभव आहे सामाजिक कामाचा, त्या छायाताई खोब्रागडे, या सभेला आवर्जून उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभेचा अनेक वर्षाचा अनुभव असलेले, सध्या जे आंदोलन चालू आहे त्या बौद्धगया मुक्ती आंदोलनाचे अगदी सुरुवातीपासूनचे लढवय्ये शंकरभाऊ ढेंगरे, ज्या कधीही कोणीही चुकलं तर त्याला स्पष्टपणे आपलं म्हणून पण समज देणाऱ्या आमच्या ज्योतिताई आवळे, ज्यांनी राजकारण कुठल्या दिशेला जावं याची अतिशय चांगली मांडणी केली, ते विशाल वानखडे. या कार्यक्रमाची अतिशय साधक बाधक मांडणी करणारे, प्रस्तावना करणारे आणि अगदी सुरुवातीपासून आमच्या सोबत असलेले अशोक भाऊ जांभूळकर. या मी आज असं म्हणतो की ही छोटेखानी सभा आहे, पण या छोट्याखानी सभेत अतिशय महत्वाची मंडळी आमच्या सोबत आहेत. त्यापैकी ॲडव्होकेट सुरेश घाटे, विलास भोंगाडे, निलेश पाटील, अशोक परुळेकर, धम्मराज आवळे, हंसराज भांगे, पृथ्वी गोटे, प्रवीण कांबळे, आमच्या जुन्या ज्या सोबत असलेल्या ताई शार्दुलाताई महाजन, त्यांच्या सोबतीला भगत आई, कवाडे ताई, रजनीताई पिल्लेवान, ओंकार वानखडे, वासे साहेब, समोर असलेले विश्वास पाटील साहेब की ज्यांनी मागच्या मागच्या इलेक्शनमध्ये एक मोठा प्रयोग केला होता, उज्ज्वला गणवीर, जयश्री गणवीर की ही सगळी आमची नेहमीची साथी मंडळी आहे, सोबत असलेली लोक आहेत, ज्यांचं जजमेंट मी अतिशय नेहमी मान्य करतो ते आमचे भंडारेजी, राजेश भंडारे आणि सर्व बंधू भगिनींना माझं सप्रेम जय भीम. मी 2022 पासून बघतो की एक समाजात नैराश्य आलेलं आहे आणि त्या नैराश्याचं कारण जे मी बघतो, मी जे समजतो ते फक्त बाहेरची परिस्थिती नाही. 14 पासून भारताची स्थिती अतिशय बदललेली आहे. ती बदललेली परिस्थितीच फक्त त्याचं कारण आहे असं मी समजत नाही. मी असं समजतो की त्याचं महत्वाचं कारण हे आहे, बाहेरच्या परिस्थितीपेक्षा सुद्धा त्याचं महत्वाचं कारण हे आहे की लोकांना उद्याचा दिवस कसा येईल, उद्याचा दिवस कुठली वाईट बातमी घेऊन येईल याचा स्वतःवरही विश्वास नाही. आणि दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे याच्यातून जे काही लोकांकडे आतापर्यंत आशेने बघितलं जात होतं ते 22 पासून त्याची निराशेची सुरुवात झाली. आणि मी असं समजतो, माझा असा अनुभव आहे लोकांशी बोलल्याच्या नंतरचा, की विधानसभा 2024 ही संपल्याच्या नंतर लोक एका सुसायडल स्थितीत गेलेले. एक माणूस, एक शेतकरी, एखादा तरुण, एखादा विद्यार्थी तेव्हाच सुसाईड करतो की जेव्हा त्याला कुठलाही मार्ग दिसत नाही. एक शेतकरी ज्याच्याकडे 10 एकर शेती असेल, 20 एकर शेती असेल, 50 एकर शेती असेल, पण तो होपलेस झाला, त्याला आपला कुठलाही मित्र सुद्धा आपल्याला हात देत नाही, आपला नातेवाईक आपल्याला हात देत नाही, हे जेव्हा त्याला वाटतं तेव्हा तो सुसाईड कमिट करतो. आणि ही समाजाची स्थिती म्हणजे मी असं समजतो की मला जवळपास 74 पासून समजतं, जे माझ्या घरचं वातावरण होतं, जे माझं वाचन होतं, त्याच्यामुळे तर प्रत्येक वर्ष 2015च्या नंतरचं प्रत्येक वर्ष हे वाईटात वाईट, वाईटात वाईट आणि वाईटात वाईट करून राहतं. म्हणजे 24 वाईट असेल तर 25 जास्त वाईट आहे. तर या सगळ्या स्थितीत आम्ही अशी मंडळी की जी कोणालाच चालत नाही. तुम्ही तुमच्या नोकरीत बघितलं असेल, तुमची मुलं शाळेत जातात, त्यांच्या शिक्षणात बघितलं असेल की आम्ही कोणालाही चालत नाही. त्याची अनेक कारणं आहेत. त्याची फक्त अस्पृश्यता हेच कारण नाही, त्याचं फक्त आज बाबासाहेबांनी अतिशय इनोव्हेशननी, अतिशय कल्पकपणे आणि अधिकार म्हणून मिळवून दिलेलं रिझर्वेशन नाही, ज्याचा बाबासाहेबांचा शब्द होता रिप्रेझेंटेशन. बाबासाहेबांनी रिझर्वेशन हा शब्द नाही वापरला, त्यांना रिप्रेझेंटेशन पाहिजे होतं. म्हणून समाजाच्या लोकसंख्येच्या टक्केवारीनुसार जो कोणी माझ्यासारखा नोकरीत लागला आहे तो त्याच्यामुळे लागला. तो मला काही दोन शिंग आहेत आणि मी फार हुशार आहे म्हणून लागलेलो नाही. तर हा जो आमचा द्वेषाचा मुद्दा आहे, तर असे अनेक अंगाने मुद्दे आहेत. आम्ही बौद्ध धर्म स्वीकारला 1956ला, त्याच्यानंतर सुद्धा तो द्वेष वाढला आहे. तो द्वेष कमी होईल त्याऐवजी बाबासाहेबांनी जसं म्हटलं की तुमचा सगळ्या आंतरराष्ट्रीय बौद्धांशी मी तुमचा संबंध लावून देतो, तर ते आपण एक्सटर्नली पण केलं नाही आणि आपण इंटरनली पण केलं नाही. मी इंटरनली याच्यासाठी म्हणतो की जे माझं स्वतःशी आयडेंटिफिकेशन पाहिजे होतं, माझी माझ्या प्रती स्वतःची ओळख, ती सुद्धा या सर्व निराशजनक स्थितीचं कारण आहे असं मी समजतो. मी काही उदाहरणं देतो तुम्हाला. एक तीन मी जी आर्किओलॉजी संबंधी उदाहरणं आहेत ती अशी तीन उदाहरणं मी देतो. आणि मी असं समजतो की माझा जो सांस्कृतिक वसा आहे, माझ्या पूर्वजांनी जो रोमन एम्पायर पर्यंत ट्रेडिंग केलं होतं त्याचा जो वसा आहे तो वसा घेऊन मी आज 2025 ला उभा आहे. कोणी राज्यघटना बदलावे म्हण, कोणी हिंदू मॅनिफेस्टोची त्यांची तत्व प्रणाली सांगण्यासाठी पुस्तक पब्लिश करू म्हण, माझा जो 2000 वर्षाचा वसा आहे तो मला कधीही स्वस्थ बसू देणार नाही. आणि तो वसा जो आहे तो दिग्विजयी वसा आहे. त्याच्या मी तीन उदाहरणं तुम्हाला देतो. इटलीत एक गाव आहे पॉम्पेई. हे पॉम्पेई जे गाव आहे हे रोमन एम्पायरचा भाग होता आणि या रोमन एम्पायरचा भाग असलेले हे जे गाव आहे हे वेसुवियस या जो माउंटेन आहे त्याच्या तळाशी होतं. तिथे एक ज्वालामुखी होता आणि 79 AD मध्ये म्हणजे पहिल्या शतकाच्या अगदी शेवटी तिथला ज्वालामुखी फुटला आणि ज्वालामुखी फुटल्याच्या नंतर ते त्या सगळ्या अतिशय मोठं ट्रेडिंग सेंटर रोमन एम्पायरचं असलेलं त्याच्यावर 20 फूट राखेचा ढीग जमा झाला, सगळं गाव त्याच्यात दबून गेलं. हे जे गाव दबून गेलं हे सगळ्यांना माहीत होतं. ज्याची आर्किओलॉजिकल जी उत्खनन होता ती उत्खनन झाली आणि 1938 ला अतिशय नाविन्यपूर्ण तिथे एक वस्तू मिळाली. ती फक्त भारतातली नाही, ती फक्त महाराष्ट्रातली नाही, तर ती नागपूरच्या अतिशय जवळची आहे. तिथे एक यक्षीचा तुटलेला पुतळा मिळाला. ती हस्तिदंती होती आणि ती जवळपास त्याची उंची 9.8 इंच होती. म्हणजे हस्तिदंताचा जर तुम्ही विचार केला, हत्तीचा दात केवढा असतो त्याचा विचार जर केला तर ती अतिशय मोठ्या आकाराची होती.
तुम्हाला जर सांचीचं तोरण आठवत असेल तर जे तीन त्याचे आडवे त्याचे बार्स आहेत, त्याच्या शेवटच्या बारच्या खाली एक स्त्रीची प्रतिमा आहे, ती यक्षी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जी पॉम्पेईला 79 AD ला भारतातून महाराष्ट्रातून गेलेली जी यक्षी आहे, हिच्यासारखीच अगदी सारखी यक्षी मराठवाड्यातलं भोकरदन जे गाव आहे तिथे मिळाली आणि तिथे दोन यक्षी मिळाल्या. म्हणजे याचा अर्थ ती हस्तिदंताची यक्षी 79 AD ला जर ती दबलेली आहे तर त्याच्या अगोदर ती तिथे गेलेली. म्हणजे बुद्धिझमचा जो वसा आहे तो आम्ही जो समजतो की बौद्ध धर्म अफगाणिस्तानपर्यंत गेला, कनिष्काचं तिथं राज्य होतं, त्या अगोदर अशोक तिथे गेला, तिथपासून म्हणजे नकाशा जर तुम्ही उघडा करून ठेवला तर या डाव्या हाताला असलेला अफगाणिस्तानपासून तर अगदी पूर्वेच्या शेवटपर्यंत जपानपर्यंत, ज्याला सूर्योदयाचा देश म्हणतात, तिथपर्यंत बौद्ध धर्म आज तुम्हाला दिसतो, त्याच्या खुणा दिसतात. अफगाणिस्तानच्या पश्चिमेला बौद्ध धर्म गेला की नव्हता याच्याबद्दलचा ही यक्षी मिळेपर्यंत डाऊट होता. तो डाऊट या यक्षीमुळे तो सिद्ध झाला आहे. या यक्षीचं महत्व एवढं आहे की 2023ला एक मॉडर्न आर्ट गॅलरी आहे न्यूयॉर्कची, तिथे जे एक्झिबिशन झालं होतं त्या एक्झिबिशनमध्ये ते 2000 BC पासून 400 AD पर्यंत, 400 नव्या काळापर्यंत, 400 पर्यंत जे मूर्ती किंवा स्थापत्यकलेचे नमुने सापडले बौद्ध धर्माचे, त्याच्याबाबतचं एक्झिबिशन होतं. आणि त्या एक्झिबिशनचं ही पॉम्पेईची यक्षी ही मास्कॉट होतं, म्हणजे मुख्य होती ती. दुसरं उदाहरण तुम्हाला मी देतो. एक इजिप्तमध्ये गाव आहे बेरनाके म्हणून, बेरनायके म्हणूनही त्याचा उच्चार करू शकतो. तिथे भगवान बुद्धाची मूर्ती सापडली. आपण नेहमी समजतो की महायान आल्याच्या नंतर तिसऱ्या चौथ्या शतकापासून भगवान बुद्धांच्या मूर्त्या तयार केल्या म्हणून. ही जी मूर्ती आहे ही 2018 साली सापडली. ही 28 इंचाची मूर्ती होती. ही जी मूर्ती होती ही जे आर्किओलॉजिस्टनी आता कार्बन डेटिंग करतात त्याच्याप्रमाणे ती 900 CE पासून 140 CE पर्यंत, म्हणजे पहिल्या शतकाच्या शेवटची असेल ती किंवा दुसऱ्या शतकाच्या मध्यापर्यंतची असेल.
ही जी भगवान बुद्धाची मूर्ती सापडली याचं अजून एक लक्षण आहे की ती ज्या दगडाची बनलेली आहे तो दगड भारतातला नाही, तो दगड आहे इस्तांबुल मधला. आता मला सांगा की इजिप्त कुठे, इटली कुठे, तर ह्या मूर्त्या पोचल्या कशा? तुम्हाला जर पवनी माहीत असेल तर माहीत आहे सगळ्यांना, तुम्हाला अजंता माहीत असेल तर पवनीसारखे अशोकाने निर्माण केलेले स्तूप किंवा अजंतासारख्या केव्स ह्या दोनच त्याचे लक्षण आहेत ज्याच्या जागा निवडणाऱ्या की त्या मोठ्या नदीच्या किनारी आहेत किंवा जे त्यावेळेस ते ट्रेड रूट होते पहाडांनी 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 जाण्याचे, तर म्हणून तुम्हाला सगळ्या महाराष्ट्रातल्या 1200 ज्या केव्ज आहेत त्या सगळ्या मोठ्या सह्याद्रीच्या घाटावर दिसतील. सह्याद्रीचा घाट हा त्यावेळेसचा ट्रेडिंग रूट होता, म्हणजे याचा अर्थ त्यावेळेसच्या आपल्या पूर्वजांनी रोमन एम्पायर सोबत सुद्धा व्यापार केला होता. तिसरं जे मी तुम्हाला उदाहरण देऊ इच्छितो ते आहे अजंताचं. अजंताचं खोदकाम झालेलं आहे 200 BC पासून 480 CE पर्यंत. कुठलाही संदर्भ जगातला सुंदरतेचा काढला, पेंटिंगचा काढला, जर कुठल्याही कलेचे मापदंड, ते कुठलीही कला असो, अगदी तुमची केशभूषा असो किंवा तुम्ही वापरणारी महिला वापरणारी ज्वेलरी असो, या सगळ्यांचे संदर्भ अजंतापासून सुरू होतात की जी आपल्या पूर्वजांनी जवळपास 2,250 वर्षापासून तयार केली. कुठल्या पहाडाच्या पोटात जर गेलो तर आत काय निघेल हे माहीत नाही. ही नागपूर महानगरपालिकेची इलेक्शन तर फालतू आहे हो. 8.5 दशक ज्या माझ्या पूर्वजांनी काळजाच्या पोटात जाऊन, खडकाच्या पोटात जाऊन ज्या जगभर ज्याचं नाव घेतलं जातं ते जर मॉन्युमेंट जर तयार केले तर हे 15-25 जागा तर आमच्यासाठी चिल्लर समजायला पाहिजे. आम्ही का आमच्यावर विश्वास नसावा? माझा जो कल्चरल वसा आहे, माझा जो पैशाचा वसा आहे, माझा जो ट्रेडिंगचा वसा आहे, तो इसवी सनाच्या पहिल्या शतकाच्या अगोदरपासूनचा रोमन एम्पायर पर्यंतचा आहे. जर हे माझं जर स्वतःच आयडेंटिफिकेशन असेल तर मी निराश का हवं? आम्ही तर जे बाबासाहेबांनी तत्वज्ञान मांडलेलं आहे, जी बाबासाहेबांनी स्वतःची लोकशाहीची व्याख्या केलेली आहे, जे बाबासाहेबांनी एक महत्वाचं वाक्य डेमोक्रेसी बद्दल म्हटलेलं आहे की parliamentary democracy is the best form of government. मला बंदूक घ्यायची माझ्या दुःखावर परवानगी नाही आहे, बिलकुल नाही आहे.
माझ्या बापाचा मला आदेश आहे की पार्लमेंटरी डेमोक्रेसी आहे, ती पार्लमेंटरी डेमोक्रेसी डीपन कर, वायडन कर, हा आदेश आहे. या वाक्याचा तो आदेश आहे की पार्लमेंटरी डेमोक्रेसीसाठी आम्ही काम केलं पाहिजे, आम्ही रडलं नाही पाहिजे की आम्ही 1% आहोत म्हणून आणि आम्ही काही नाही करू शकणार. जेव्हा आमचा कल्चरल वसा एवढा आहे, जेव्हा आमचा वैचारिक वसा जर एवढा आहे, तर त्या बाण्यानं आम्ही समोर आलं पाहिजे, त्या बाण्यानं आम्ही म्हटलं पाहिजे की भारताचं भविष्य आम्ही बदलू शकतो आणि ते आम्हीच बदलू शकतो. जे सायन्सचे इथले विद्यार्थी असतील त्यांना माहित आहे की अमेरिकेतल्या ज्या best of the best universities आहेत त्यांना आयव्ही लीग युनिव्हर्सिटीज म्हणतात. त्या आयव्ही लीग युनिव्हर्सिटीज मध्ये भगवान बुद्धांनी जो सांगितलेला प्रत्युत्तर समुत्पाद आहे आणि क्वांटम फिजिक्सचं काय साम्य आहे याच्यावर आज सगळं लेटेस्ट रिसर्च सुरू आहे की जे कम्प्युटरच्या सायन्सच्या अगदी मुळाशी आहे. मग एवढा जर आमच्याकडे वसा आहे तर आम्ही निराश कशासाठी व्हायचं आणि का व्हायचं? ही जी आम्ही सुरुवात करत आहोत ही फक्त एक रोपटं लावून सुरुवात करत आहोत, ती पुढे न्यायची आणि त्याला वाढवायची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही जे उभं केलंय ते आम्ही वेगळ्या तऱ्हेनं उभं करतोय. ते वेगळ्या तऱ्हेनं आम्ही याच्यासाठी उभं करतोय की मधले जे खाच खळगे होते, SK Gajbhiye साहेबांनी म्हटलं की चुका झाल्या, मी त्याला चुकाही समजत नाही, ती प्रोसेस आहे. चालता चालता आपण जर मागे पुढे चाललो, समोरचा माणूस जर ठोकर खाऊन पडला तर आपण तिथंच परत ठोकर नाही मारत, ठीक आहे, झाल्या असतील चुका. बाबासाहेब म्हणतात की इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकापासून अस्पृश्यता सुरू झाली, इसवी सनाच्या चौथ्या शतकात ती फिक्स झाली. ती कदाचित तेवढी वाईट स्प्रेड नसेल, गुप्ता आल्याच्या नंतर 10व्या शतकानंतर ती अजून हेनियस झाली असेल, जी शब्दातही मांडू शकत नाही अशी झाली असेल. पण एवढ्या भयानक अस्पृश्यतेत सुद्धा माझा आजा जिवंत राहिला, तुमचा आजा जिवंत राहिला. फक्त जिवंत नाही राहिला तर तो रगेल होता, तो ठसणीनं जगला. मी माझ्या आजूबाजूचे सगळे म्हातारे पाहतो, त्याच्यातलं मला कोणी लेचापेचा दिसलं नाही.
एकदा माझ्या आजीचं मला छायाताई वाक्य आठवते की आमच्याकडून एक भीमनगर समोरून रस्ता गेलेला आहे, त्या रस्त्याच्या बाजूला आम्ही दोघं जण उभं होतो. तर माझी आजी म्हणे की तो जो चौक आहे ना त्याच्या आत कोणाच्या बापाची हिंमत नव्हती यायची. आतल्या माणसाला जर कोणी बोलवायचं असलं ना तर तिथून त्याला निरोप द्यायचे की बाबा या फलाण्या फलाण्याला बोलव, तेव्हा लोक तो आत यायचा आणि त्याची ज्या काही कामासाठी बाहेरचा माणूस येईल वस्तीचा. तर या ठसणीनं जगलेल्या, आतापर्यंत जगलेल्या लोकांचे आम्ही वारस आहोत. जो काही आता काळं चित्र जे काही उभं राहिलं, जे काही लांगुल चालनाचं चित्र उभं राहिलं, ते मला असं वाटतं की जे आम्ही साठीतले लोक होते ते आमच्या समोरचं चित्र आहे. त्याच्या अगोदर असं नव्हतं, बिलकुल नव्हतं. त्यांनी कशासाठी केलं, काय केलं तो त्यांचा प्रश्न आहे, हा भाग अलिदा. मी असं समजतो की जे कोणी विकल्या गेले ते फुटाण्याच्या भावानं विकल्या गेले. मी कोणाची नावं घेत नाही, पण मी नेहमी म्हणतो की एका पार्ट्यात जर आपला मागच्या पिढीचा नेता टाकला आणि एका पार्ट्यात आजचा श्रीमंत माणूस टाकला तर माझ्या नेत्याची त्यावेळेसची आप ही त्याचं पार्टा पण तो हलू नाही शकत. त्याची जी आब होती, त्याची अंडरस्टँडिंग होती, त्याची समज होती. तर म्हणून तिथून आम्हाला पुढे जायचं आहे. 56 पर्यंतचा जर आमचा इतिहास पाहिला तर 56 पर्यंतचा इतिहास, राजकीय इतिहास हा अतिशय उज्ज्वल आहे. बाबासाहेब गेल्याच्या नंतरच्या काही दिवसाचा आमचा राजकीय इतिहास उज्ज्वल आहे. काँग्रेस एवढी मोठी होती, देशभर होती, ती सुद्धा चले जावच्या चळवळीत जेवढी लोक जेलमध्ये घालू शकली, आमचे 64ला आजी आजोबा जे जेलात गेले त्याच्या दुपटीच्या पेक्षा जास्त होते. शाळेच्या सुद्धा जेल म्हणून स्पेशली डिक्लेअर करावं लागलं ना, आपल्या लोकांना तिथे ठेवावं लागलं. लाल बहादूर शास्त्री सारखा जो कोणासमोरही वाकणार नाही, पॉलिटिकल डिसिजन घेणार नाही, पॉलिटिकल कॉम्प्रोमाइजेस करणार नाही, त्यांना सुद्धा बोलवून दादासाहेब गायकवाडाशी चर्चा करावी लागली, तळ करावा लागला. ते ठीक आहे, आम्ही तर हात हरलो, पण युद्ध आम्ही जिंकलं होतं याची सर्वांनी आठवण ठेवली पाहिजे. नागपुरातली जर तुम्ही सगळं स्थिती पाहिली तर ती स्थिती अशी आहे की 1957 साली आपला उपमहापौर होता. मग 57 साली जर आमचा उपमहापौर असू शकतो तर आज आम्ही हे का मनाशी गाठ बांधू नये की आम्ही जे म्हणतो की 50% महिलांना निवडून देऊ, तिकीटं देऊ, तर त्याच्यापैकी एक कोणी आम्ही मेयर करू शकतो म्हणून? कारण पॉवर पॉलिटिक्स जे आहे ते संख्येचं नाही.
संख्येची फक्त निवडणूक आहे. त्या संख्येच्या निवडणुकीला तुम्ही सामोरं गेलं की त्याच्यानंतर जे पॉवर पॉलिटिक्स होतं ते पॉवर पॉलिटिक्स आहे. तुम्ही पॉलिटिक्स काय समजता त्याच्यावर, ते पॉवर पॉलिटिक्स आहे की तुम्ही किती इनोव्हेटिव्ह आहात त्याच्यावर, ते पॉवर पॉलिटिक्स डिपेंड आहे की तुमची स्वतःशी किती प्रामाणिकता आहे त्याच्यावर. असे कित्येक उदाहरणं तुम्हाला दिसतील की अगदी मुठभर लोक निवडून आले किंवा एखादा माणूस निवडून आला, कॉम्बिनेशन असे बसले की त्यांना कंपेल व्हावं लागलं, त्यांना झक मारून त्या माणसाला मेयर बनवावं लागलं, त्या झक मारून त्या माणसाला मुख्यमंत्री बनवावं लागलं. अशी कित्येक उदाहरणं. आणि मला असं वाटतं की आम्ही सगळी जी इथली बसलेली मंडळी आहोत, या मंडळीच्या मागेही भरपूर मंडळी आहेत की जी स्टेजवर बसू इच्छित नाही, जी नावं आपली देऊ इच्छित नाहीत, अशीही मंडळी आहे. त्या मंडळींनी आम्ही जर ठरवलं तर आम्ही, मला नाही वाटत की कोणत्या भल्या भल्याला आम्ही निगोशिएशन्समध्ये मागे हटू. जर आम्ही मागे हटलो नाही तर आमच्या ज्या काही संख्येनं जागा नगरसेवक म्हणून निवडून येतील त्या आम्ही बाणीनं त्याची निगोशिएशन्स करू आणि ते बाणीनं निगोशिएशन्स करून फक्त वैयक्तिक फायदे म्हणून नाही तर आम्ही एक अजेंडा घेऊन चाललो. तो अजेंडा जो त्याच्यातला एक महत्वाचा भाग चौधरी साहेबांनी सांगितला शिक्षणाच्या बाबतचा, हेल्थच्या बाबत, आरोग्याबाबत छायाताई बोलल्या. हे असे जे मूळ प्रश्न आहेत ते ज्याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही, कोणीही लक्ष देत नाही. नागपूर महानगरपालिकेच्या 500 शाळा होत्या, आज ज्या बिल्डिंग्स तुम्हाला दिसतात त्या जवळपास 150च्या जवळपास दिसतात, ठीक आहे. त्याच्यातल्या जवळपास सगळ्या बंद झालेल्या आहेत, काही त्यांनी NGOला दिलेल्या आहेत आणि काही लढत पडत चालवले. हे चित्र आम्ही बदलू शकत नाही, हे चित्र आम्ही सहजपणे बदलू शकतो. दवाखाने आहेत, मोहल्ला क्लिनिक दिल्लीला सुरू झाले आहेत, मोहल्ला क्लिनिक नावाचे आपल्या इथेही सुरू झालेले आहेत, ते आम्ही सुधरवू शकत नाही. आम्ही चौधरी साहेबांसारखे शिक्षण तज्ज्ञ, आता पाटील साहेब होते त्यांच्यासारखे शिक्षण तज्ज्ञ, आम्ही आजपासून जर आमची स्ट्रॅटेजी बनवली तर कोणता IAS officer आहे महानगरपालिकेचा असलेला की त्याला आम्ही कंपेल नाही करू शकत. आणि पैसा तर भरपूर आहे, तुम्ही बघता पैसा भरपूर आहे, पैशाला काहीही वानवा नाही. जर नागपुरात आवश्यकता नसतानाही 27,000 करोडची जर मेट्रो होऊ शकते तर इथं 1000 शाळा 1000 कॉलेजेस व्हायला किती पैसे लागतात? काहीही पैसे लागत नाही आणि तो सगळं त्याचं प्रोव्हिजन झालेलं आहे, फक्त त्याचा वापर होत नाही.
हे जे आम्ही म्हणतोय त्याच्या मागं आमच्या फक्त संकल्पना आहेत असं नाही, त्याच्या मागं लोक आहेत. मधात आम्ही काही पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशनच्या लोकांसोबत बसलो होतो. पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशनचा एक अतिशय महत्वाचा माणूस आहे, त्यांचं नाव मी घेत नाही इथे. त्यांना मी विचारलं की साहेब, सर, ऍडमिनिस्ट्रेशनचं एक डिपार्टमेंट सांगा की नागपुरात त्याचा आपला तज्ज्ञ मिळणार नाही. तर ते म्हणे असं कुठलंही डिपार्टमेंट, तुम्हाला साधी शहर बस जर सुधारायची असेल तर तुम्हाला तिथे महत्वाची मंडळी तुम्हाला आपली दिसतात की जी सांगू शकतात. मित्र, इतिहासाच्या अतिशय कठीण वेळी आपण इथे बसलो आणि या इतिहासाला आपल्याला मोड द्यायचा आहे, एक वळण द्यायचं आहे आणि पॉझिटिव्ह वळण द्यायचं आहे. ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. म्हणून आम्ही हा नेहमी वारंवार शब्द वापरतो, निर्धार सभा. ही आपली जबाबदारी आहे. ही जबाबदारी जर आम्ही पार पाडली नाही तर आम्ही याला फक्त दुसरा पर्याय आहे जिवंत राहणं किंवा मरणं. म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही त्या जबाबदारीने वागा. माझ्या कलिगनाही विनंती आहे की जबाबदारीने वागा. आमचा प्रण आहे की आम्ही पुष्यमित्र शुंगाचा बदला घेणार नाही, पण आम्ही एवढे गाढवही नाही की आम्ही दुसरा बृहद्रथ होऊ देऊ, तो होऊ देणार नाही आम्ही. आज 2025 आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. थांबतो, धन्यवाद.